चा परिसर असणारे बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी असणारे भव्य दिव्य असं दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामा नावाने चांग भलं. तर आपण या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन घ्या. आलसीनाथाच्या नावाने चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भलं, मायाक्का देवीच्या नावाने चांग भलं, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, काळूबाईच्या नावाने चांग भलं, भैरवनाथाच्या नावाने चांग भलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. या ठिकाणी बघा भव्य दिव्य आपण दर्शन घेतलेलं आहे. सद्गुरू संत बाळूमामांचं भव्य दिव्य असं दर्शन आपण घेतलेलं आहे. तसेच आपण या ठिकाणी हरीचा जागर करणार आहोत. हरीचा जागर याचा अर्थ हरीला जाग ठेवणे, साक्षात परमेश्वराला जाग ठेवण्याचं काम म्हणजे हरीचा जागर. हरी आणि जागर, हरीचा असणारा जागर म्हणजे प्रत्यक्ष भगवंताला जाग ठेवण्याचं काम हे साक्षात संत रूपात, मानव आणि मानवाच्या रूपात संत प्रत्यक्ष त्या ठिकाणी अवतार घेत असतात आणि मानवाला त्या ठिकाणी अज्ञानाचा नाश करून सुज्ञान करण्यासाठी त्या ठिकाणी अवतार घेत असतात. तर देवापेक्षा सुद्धा संत श्रेष्ठ का? कारण साक्षात संत करत असतात, म्हणून देवापेक्षा संत श्रेष्ठ आहेत. कारण माहिती तुम्हा आम्हाला कुणी सांगितली असती? संतामुळे देव कळाला, संतामुळे देव कळाला. तर आपण त्या हरीचं जागर करायचंय. त्या हरीचं जागर करण्याचं काम सुद्धा संतांनी केलेलं आहे आणि त्या संतांचा उपदेश, संतांचं ज्ञानाचं आचरण प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाणून घेऊन सर्व मानव भाविक भक्तांनी आचरणात आणून त्या हरीला जागं ठेवा. ज्या पद्धतीने संतांनी हरीला जागं ठेवण्याचं काम केलं, तुका म्हणे माझा एवढासा फक्त वेळ गेला, म्हणून साक्षात तुकाराम महाराजांना भेटायला पांडुरंग आले. साक्षात वैकुंठावनं त्या ठिकाणी विमान आले का?
कारण देवाशी एकरूप झालेले होते आणि देवाचा त्यांना एवढी तुकाराम महाराजांची सेवा होती, देवाला सुद्धा खाली यावं लागलं. साक्षात पांडुरंगाला, त्या देवाला, भगवंताला सुद्धा तुकाराम महाराजांच्या भेटीला का यावं लागलं? तुका म्हणे माझा एवढासा वेळ वाया गेला. कुणी सांगेल का हो तुकाराम महाराज सद्गुरू महाराज का झाले? तर तुका म्हणे माझा एवढासा वेळ वाया गेला हरिभजना वाचून. कोणी उत्तर देईल का? तुका म्हणे माझा एवढासा वेळ वाया गेला हरिभजनाशिवाय. तो वेळ फक्त कोणता? हरीला जागृत करण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलं. तर कोणता वेळ वाया गेला ते तुमच्या समोर सांगतो. हरिभजनाशिवाय माझा फक्त एवढाच वेळ वाया गेला, नाहीतर संपूर्ण जीवन तुकाराम महाराजांनी त्या पांडुरंगाला, त्या असणाऱ्या भगवंताला, त्या देवाला, परमेश्वराला अर्पण केलं. तुका म्हणे माझा एवढासा वेळ वाया गेला हरिभजना शिवाय. कोणता वेळ वाया गेला ते तुम्हाला सांगतो. जर तुकाराम महाराजांना जांभळी आली, शिंक आली किंवा पूर्ण जीवन तुकाराम महाराज यांनी भगवंताच्या भक्तीमध्ये घालवलं, साक्षात परमेश्वराला एकरूप केलं. विठ्ठल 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 तुका म्हणे माझा ओ एवढासा वेळ वाया ओ गेला तो शिवाय हरिभजना शिवाय वाया गेला तो हरिभजना शिवाय. तुकाराम महाराजांना जांभळी आली, शिंक आली, खोकला आला, एवढाच वेळ फक्त हरिभजनाशिवाय वाया गेला, नाहीतर संपूर्ण जीवन तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी अर्पण केलं. म्हणून साक्षात पांडुरंग कर कटेवर ठेवून या विटेवर असणारा पंढरीचा पांडुरंग महाराजांना भेटायला वैकुंठाहून खाली आला. एवढंच नाही, स्वर्गधामाला गेल्यानंतर सुद्धा आज्ञेचं पालन करण्यासाठी त्यांच्या लेकीच्या लग्नात सुद्धा तुकाराम महाराज वैकुंठाहून खाली आले. तुम्ही त्या ठिकाणी तुकाराम महाराजांची गाथा वाचू शकता, त्या ठिकाणी पाहू शकता. म्हणून म्हणतात देवापेक्षा संत श्रेष्ठ का? जे देवाला जमत नाही ते संत करू शकतात. म्हणून देवाला, या भगवंताला जाग करण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलं. एवढंच नव्हे, अनेक नाथांनी केलं, एकनाथांनी केलं, तुकाराम महाराजांनी केलं, अनेक जनाबाईनं केलं, नामदेवांनी केलं, अनेक ज्ञानोबा माऊली, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई, अनेक संतांनी काम हरीला जाग करण्याचं काम म्हणजे हरी जागर हे काम केलं आणि ते तुमच्या समोर आम्ही सादर करत आहे. तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठला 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 कधी येणार सांग पंढरीला, सांग विठ्ठला, धाव विठ्ठला पाव विठ्ठला, धाव विठ्ठला पाव विठ्ठला, कधी येणार सांग तू पंढरीला, धाव विठ्ठला पाव विठ्ठला, कधी येणार सांग पंढरीला. माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, माऊली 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 तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, धाव विठ्ठला बाबा पाव विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला BALUMAMA विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला BALUMAMA विठ्ठला, आदमापूरचा राजा तो BALUMAMA विठ्ठला, संत संगत भेट देतो BALUMAMA विठ्ठला, भजनातही दंगून जातो BALUMAMA विठ्ठला, हाकेलाही धावून येतो BALUMAMA विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला BALUMAMA विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला. जय जय हो राम कृष्ण हरी, जय जय हो राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण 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 हरी. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. राधा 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 कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा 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 कृष्ण राधा. माऊली माऊली बाळू मामा माऊली, माऊली माऊली बाळू मामा माऊली, माऊली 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 मामा सीताराम. राम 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 राजा राम, राम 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 राजा राम, राम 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 सीताराम, राम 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 राजा राम, राम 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 सीताराम, राम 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 राजा राम, राम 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 सीताराम, राम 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 राजा राम, राम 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 सीताराम, राम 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 राजा राम, राम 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 सीताराम, राम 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 राजा राम, राम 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 सीताराम, राम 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 राम. बाळू मामा बाळू मामा बाळू मामा, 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 बाळू मामा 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 बाळू मामा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती सवनी, कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. जय बाळू मामा देवा जय बाळू मामा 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 बाळू मामा जय बाळू मामा देवा जय बाळू नमो नमः.
ओम नमो बाळू मामाय नमो नमः. ओम नमो बाळू मामाय नमो नमः. नमः शिवाय नमः शिवाय माऊली नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. विठ्ठल बिरदेव नमः शिवाय नमः नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. हलसिद्धनाथा नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. साईनाथा नमः शिवाय. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू वारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू वारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल जे उठले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकर गौरा. जय देव जय देव. कोटीचे बीज वाचे उच्चारे, रकुल टिळक रामदासांतरी. वाळू वारते वाळू तुझ कर्पूर वाळू मामा वसी बाळू मामा. आरती ओ वाळू तुझ कौल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावात, चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन टाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओ वाळू तुझ कौल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीत उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, हनुमंताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओ वाळू तुझ कौल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले, अवघैरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती ओ वाळू तुझ कौल्या दामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिते, पुत्रिकेला मामा संतान देते, कन्या रोग्याला औषध होती. खंडायाचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. रते ओ वाळू तुझ कौल्या दामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, येते वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मालिन लोटांगण दीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन भावे वाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, विद्या तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सभा करोमि यद्यत् सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, काळूबाईच्या नावाने चांगभलं, भैरवनाथाच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं, श्यामेंढेच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा.